गुड मॉर्निंग अनिल दादा, मी आलो ताई. हो का, लाईक केलं आहे, thank you Anil दादा. चहा पाणी झालं का तुमचं, सांगा कमेंट करून. चहा नाश्ता झाला नाही ताई? हो का. देवयानी ताई नमस्कार, आपला स्वागत आहे देवयानी ताई. झालं का देवयानी ताई चहा नाश्ता? ताई जेवण झालं का? नाही नाही दादा, जेवण नाही झालं अजून. देवयानी ताई नमस्कार बोलत आहेत अनिल दादा. झालं, गेला झाला. नमस्कार अनिल दादा.
10 वाजता लाईव्ह आहे. ओके ओके, ठीक आहे. ठेव रे, असू दे, काय नाही होत. हो, झाला चहा. ओके देवेन ताई. नाही, थांब, उठवायचं. हो अनिल दादा, मला आज सुट्टी आहे ताई. ओके, बरं, सुट्टी आहे का? काय टाकायचं? अनिल दादा, तुमचा ब्ल्यू चालू आहे, ब्ल्यू बंद करा. आणि शनिवार हो का? बरं बरं बरं.
तो दाखव, दाखव.
बरं वाटते ताई, बरं वाटते ते का ताई? नाही हो देवयानी ताई, अजून औषधं आहेत चालू. लगेच लगेच नाही वाटणार ना बरं. 3 महिन्याचा कोर्स दिलाय म्हणून. तुम्ही ब्ल्यू दिला ताई मला. मी नाही दिलाय ब्ल्यू, मी तर ब्ल्यूचं काहीच नाही केलं. हाय, लाईक केला आहे. Thank you Raju दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? सांगा कमेंट करून. सागर दादा आपले आले आहे. आदरणीय मावशी, जय श्रीराम. सागर दादा, स्वागत आहे आपला लाईव्हवरती. राजू दादा नमस्कार. देवयानी ताई बोलत आहेत. सगळ्यांचा दिवस आनंदात जावो.
खूप मोठे व्हा सगळ्यांनी. खूप छान छान स्वप्न, सगळ्यांचे स्वप्न पूर्ण हो. मी स्वतःलाच ब्ल्यू नाही देऊ शकत. मग मी नाही दिला हो ब्ल्यू. कसं काय तुम्हाला ब्ल्यू आला काय माहिती. देव्यांगाई नमस्कार. राजू प्ले गेम दादा नमस्कार.
दादा नमस्कार. अनिल दादा.
हो. किती वेळा सांगायचं रे, किती वेळा सांगायचं, पण तू इथं नको वाचत जाऊ म्हणून. रात्री एवढं प्रकरण झाला तरी तू वाचत बसतोयस. 100% बाय. ओके राजू दादा. नवीन गेमचा व्हिडिओ कधी टाकणार आहे? प्ले गेम या ब्लूने वाईट कमेंटवाल्यांना ब्लॉक करता येते. ओके, करा वाईट कमेंटवाल्यांना ब्लॉक तर मग.
हेलो, इकडे या.
मी गेमच व्हिडिओ टाकत नाही सागर दादा. सागर दादा नमस्कार. मावशी काय झालं केलं? 30, 40, 50 मिनिटं झाले का? हो, झालं चहा. महापुरुषचे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर. कुठून बोलता ताई? रत्नागिरीहून बोल. तुमच्या सगळ्यांचा दिवस खूप छान जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप मोठे व्हा सगळ्यांनी.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सब करा, ताईले सपोर्ट करा. हां, व्हिडिओला लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. कसे वाटतात व्हिडिओ सांगा कमेंट करून. तुम्ही पण खूप मोठे व्हा ताई, आयुष्यात उंच उंच भरारी घेत जा. हो, माझ्या भावाने पण घ्यावी ही पण माझी अपेक्षा आहे. तर सर्वांनी खूप खूप मोठे व्हा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उठ बाई, उठ उठ तिकडं. ठेव तिकडं किचनमध्ये. चला, आज सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. आपण परत भेटू. आपण परत 11 वाजता भेटणार आहोत. तर प्लीज सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.